इगतपुरी तालुक्यात समता परिषद, बारा बलुतेदार संघ व सकल ओबीसी बांधव यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, तसेच ओबीसी प्रवर्गात होऊ घातलेली घुसखोरी थांबवावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. निवेदन देताना उपस्थित कार्यकर्त्यांनी ओबीसी समाजाच्या हक्कांवर कुठलाही आघात सहन केला जाणार नाही अशी ठाम भूमिका मांडली. ओबीसी आरक्षण हे सामाजिक न्यायाच्या लढ्याचे फलित असून त्यामध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड मान्य नाही असा सूर यावेळी सर्वांनी व्यक्त केला. या प्रसंगी शिवा काळे, यशवंत दळवी, सिद्धार्थ भामरे, नारायण, संदीप चव्हाण आदींसह मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते.
गेल्या चार पाच दिवसापासून जे मराठी समाजाचं आंदोलन चालू आहे मुंबई येथे, आज त्यांचा जो आरक्षणाचा विषय आहे, त्या मराठाला समाजाला आरक्षण मिळावा त्याबद्दल आमच्या ओबीसी समाजाचं कुठलंही दुमत नाही. परंतु आरक्षण देताना सरकारने ओबीसी कोट्यातून न देता, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण द्यावं, हीच भूमिका आज सर्व ओबीसी बांधवांकडून आहे. याच्या आधी पण होती. हे असंच मी या आज जे काही इगतपुरी तहसीलला निवेदन देण्यात आलं त्याबद्दल तहसीलदार साहेबांना सुद्धा हेच आम्ही सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देताना स्वतंत्र आरक्षण द्यावं, ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये, हीच आमची विनंती आहे. आणि त्याबद्दल आज आम्ही इगतपुरी तहसीलला निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.